श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आज मी तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये अलिबागमध्ये राहणाऱ्या स्वामींच्या परमभक्तताई सौ मिनल वलटे या स्वामीभक्तताईंचा अत्यंत अद्भुत, अंगावर रोमांच उभे करणारा, हम गया नहीं जिंदा है या वाक्याची प्रचिती करणारा एक दिव्य अनुभव सांगणार आहे. जेव्हा जेव्हा भक्तांवरती अत्यंत वाईट वेळ येते, जेव्हा जेव्हा भक्तांवरती एखादे मोठे संकट येते, तेव्हा तेव्हा श्री स्वामी समर्थ महाराज हे भक्तांच्या पाठीशी कसे ठाम राहतात आणि भक्तांच्या आयुष्यात आलेली संकटं कशी पळवून लावतात हे प्रत्येक स्वामी भक्ताला आज या अनुभवातून पाहायला मिळेल. फक्त त्यासाठी आपला आजचा हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिलं नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर सुरुवात करूयात आपण आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर अनुभवास. पुढील हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम या सृष्टीचे चालक मालक श्री स्वामी समर्थ महाराजांना माझं त्रिवार वंदन आणि सगळ्या स्वामी भक्तांना माझा नमस्कार. मी मिनल वलटे आणि मी अलिबागवरून आहे. पूर्वीपासूनच मी स्वामींच्या सेवेत आहे. खूप सेवा, खूप पारायणं असं काही नाही, कारण ऑफिसनिमित्त मला जास्तीत जास्त घराबाहेर वेळ मिळायचा. घरात खूप कमी असायचे आणि असले तरी घरातली कामं असायची. त्यामुळे सेवेसाठी माझ्याकडे वेळ जो होता तो अत्यंत अपुरा होता. पण नित्यसेवा केल्याशिवाय मी कधीही घराच्या बाहेर पडत नसे. असंख्य वेळा स्वामींची प्रचिती येऊन गेली, कितीतरी वेळा स्वामींनी दृष्टांत दिले. स्वामींच्या कृपेने नेहमीच आयुष्यात सुख, समृद्धी, आनंद हे सगळं काही होतं. खरं तर आमच्या घरापासून 1.5 किलोमीटरवरती स्वामींचा मठ.
मला एरवी त्या मठात जायला मिळत नसायचं, पण जेव्हा जेव्हा माझ्या सुट्टीचा दिवस असायचा मी जवळपास 1 ते 1.5 तास त्या मठात बसायचे. स्वामींचे तारक मंत्र मी पठण करायचे आणि खरंच त्या सेवेने माझ्या मनाला अत्यंत आनंद मिळायचा. 2024ची ही घटना. ज्या दिवशी मी ऑफिसवरून घरी आले, रात्रीचे 8:30 वाजले असतील. मी कुकरला डाळ लावली, एका बाजूने भात ठेवला आणि तितक्यात मोबाईलची रिंग वाजली. फोन घेतला तर तो माझ्या आईचा होता आणि आईने सांगितले की बाबांची तब्येत बिघडली आहे, बाबांना कसं तरी होतंय, अगदी ते बोलतसुद्धा नाहीत, आम्ही त्यांना घेऊन हॉस्पिटलमध्ये चाललो आहे, तुलाही शक्य असेल तर तू सुद्धा लवकर ये. खरं तर माझं जे सासर आहे ते अलिबाग आणि माझं जे माहेर आहे ते नांदेड. दोघांमध्ये खूप जास्त अंतर. आता इतक्यात नांदेडला कसं पोहोचायचं काही कळेना आणि बाबांची तब्येत बिघडले म्हटल्यावर माझ्या जीवात जीवच येईना. मी माझ्या पतींना फोन केला, ते सुद्धा त्या दिवशी नाईटला बाहेर गेले होते. खरं तर महिन्याच्या 15 दिवस त्यांना डे ड्युटी असायची आणि 15 दिवस त्यांना नाईट ड्युटी असायची. यावेळेस त्यांची नाईट होती. मी त्यांना फोन केला, तितक्यातच ते ऑफिसमध्ये पोहोचले होते, पण जसं मी त्यांना सांगितलं तसं ते ऑफिसमधून लगेचच निघून आले आणि रात्रीच तयारी करून आम्ही 11 वाजता अलिबाग सोडलं आणि नांदेडला निघालो. तिथे गेल्यानंतर बाबांना ICUमध्ये ॲडमिट केलं होतं. खरं तर बाबांना मेल अटॅक आला होता. अगदी तत्काळ कळाल्यामुळे त्यांचे प्राण वाचले होते, पण त्यांचा माझ्यात खूप जीव. माझ्याशिवाय त्यांना काही सुचत नसायचं. जेव्हा त्यांना असं झालं तेव्हासुद्धा त्यांच्या तोंडात माझंच नाव होतं. त्यामुळे आई म्हणाली, आता बाबांना डिस्चार्ज होईपर्यंत तू इथेच थांब. मग वाईट वेळात नाही तर कुठल्या वेळात थांबायचं असा विचार करून मी तिथेच थांबले. मनात स्वामींची प्रार्थना, सेवा, आराधना सुरूच होती. खरं तर जाताना मी स्वामींची विभूतीसुद्धा घेऊन गेली होती. त्याच काळात माझे सारामृत पारायणसुद्धा सुरू होते. ते विभूती बाबांच्या कपाळाला लावली आणि त्याच्यानंतर 4 दिवसांनी बाबांना डिस्चार्ज दिला आणि बाबा घरी आले. 2 दिवस मी घरीच होते. बऱ्यापैकी बाबा आता बरे होते, पण त्यांचा एकच हट्ट होता, अजून 2 दिवस तू इथेच थांब. शेवटी त्यांच्या आग्रहाखातर मी आणि माझ्या मिस्टरांनी तिथे थांबण्याचा निर्णय घेतला. मग आम्ही अजून 2 दिवस तिथे थांबलो. 2 दिवस पूर्ण झाल्यानंतर यांचंसुद्धा ऑफिस होतं आणि माझंसुद्धा काम होतं, म्हणून आम्ही परतीचा प्रवास सुरू केला. बाबा आता ठीक आहेत हे बघून मनालाही समाधान वाटले. थोडीशी विभूती मी आईकडे दिली आणि कधीही काही वाटलं तरी विभूती बाबांना लाव असेही तिला सांगितले. आता त्यानंतर 18 तासाचं अंतर पार करून आम्ही अलिबागला पोहोचलो. जेव्हा घरी आलो तेव्हा बघतो तर दाराचं कुलूप हे तोडलं होतं. जेव्हा घराच्या आत आम्ही गेलो तेव्हा बघितलं तर सगळे कपडे, भांडे सगळं अस्ताव्यस्त पडलं होतं. त्यावरूनच घरात कुणीतरी आलंय हे कळून चुकलं. जे आमचे कपाट होते त्याचेही लॉक तोडले होते आणि त्याचवेळी कपाटामध्ये दागिने होते, काही रक्कम होती. खरं तर माझ्या सासऱ्यांचंही ऑपरेशन होतं आणि त्यानिमित्त आम्हाला पैशांची सोय करायची होती म्हणून यांनी कर्ज काढलं होतं. 12 लाखाचं कर्ज होतं. त्याच दिवशी ती कॅश आणून कपाटात ठेवली होती, पण निघताना आम्ही त्या पैशांची सोन्याची व्यवस्थाच केली नाही. आम्ही सर्व काही घरात ठेवलं, पण जेव्हा घरी आलो तेव्हा आमचं संपूर्ण घर लुटलेलं. सगळं काही बघून मला तर चक्कर आली. मी काही तास बेशुद्ध होती. मग त्याच्यानंतर गावातले शेजारचे पाजारचे सगळे लोक जमले आणि मग मी शुद्धीतून बाहेर आली. मला काहीच कळेना, कारण इतकी मोठी चोरी झाली होती. आता काय करायचं, कसं करायचं, कुठलाच मार्ग दिसेना. स्वामींच्या समोर बसले, खूप रडले, स्वामींवरती रागावले. स्वामी तुम्ही होतात ना घरी, मग काय झालं, का असं घडलं? स्वामींवरती चिडचिडसुद्धा केली. पण ते म्हणतात ना, काही गोष्टी घडतातच, होणाऱ्या गोष्टी होतातच. स्वतःला सावरलं. मग माझ्या पतीने पोलीस स्टेशनला जाऊन कंप्लेंट केली. पोलीस आले, घराचा पंचनामा झाला. चोरी जी झाली होती त्याबद्दल त्यांनी माहिती घेतली आणि मग त्याच्यानंतर आजूबाजूचे CCTV check करून पोलीस निघाले. पैसे तर गेलेत, गेलेले पैसे परत मिळतील याची आशाच नव्हती. पण मी स्वामींना म्हटलं, स्वामी जोपर्यंत आमची चोरी झालेली सापडत नाही आहे, जोपर्यंत गेलेले पैसे मिळत नाही आहे, मी काहीच खाणार नाही, मी पाणी पण पिणार नाही. आणि मी स्वामींच्या समोर संकल्प केला की मी जोपर्यंत माझे दागिने भेटत नाही, पैसे मिळत नाही, तोपर्यंत मी तारक मंत्र म्हणणार. त्याच दिवशी मी सुरुवात केली. एक दिवस पूर्ण गेला. दुसऱ्या दिवशी मला खूप अशक्तपणा आला, तरीसुद्धा मी तारक मंत्र म्हणत होते. 2 दिवस गेला, आता तिसरा दिवस आला. घसा पूर्णपणे सुकला होता, कुठल्याही शरीरामध्ये प्राण नव्हता. पण ते म्हणतात ना, एक दैवी तेज, ते तेज कुठेतरी होतं. स्वामी मला डगमगू देत नव्हते. तिसऱ्या दिवशी संध्याकाळी 4:30 वाजले असतील आणि पोलीस स्टेशनमधून फोन आला. मला आणि माझ्या पतीला दोघांनीही त्यांनी बोलवले. जेव्हा आम्ही चौकीवरती गेलो तेव्हा त्यांनी आम्हाला CCTVचे काही फुटेज दाखवले. आमच्या घराच्या बाजूलाच आमचे अलिन काका आहेत, त्यांच्याकडे CCTV आहेत. शिवाय त्या भागामध्ये बऱ्याच लोकांकडे CCTV आहेत आणि त्यामुळे जे चोर होते ते व्यवस्थित त्यात कैद झालेले.
त्यामुळे त्या अनुषंगाने पोलिसांनी चौकशी केली आणि त्या चौकशीने पोलिसांनी त्या चोरांना पकडून आणले. शेवटी आमचे दागिने, पैसे यांची ओळख आम्हाला करायला लावली आणि आमचे पैसे, जी काही रक्कम होती ती आम्हाला पुन्हा परत मिळाली. खरं तर त्यावेळेस पोलीस स्वतः म्हणाले, इतक्या लवकर चोरीचा निकाल किंवा छडा कधीच लागत नाही. महिने जातात किंवा चोरी झाली तर ती मिळणं खूप कठीणच असतं. पण तुमचे भाग्य मोठे आहे, एवढी मोठी चोरी आणि ती त्वरित उघडकीस आली. तुम्हाला देवाची साथ आहे बरं का. जेव्हा त्यांनी हे शब्द मला म्हटले तेव्हा काय सांगू, माझ्या डोळ्यातून पाणी आले. मग माझे पती त्यांना म्हणाले, ही स्वामींची भक्त आहे, आज 3 दिवस तिने काहीच खाल्लेलं नाही आहे. तिने स्वामींना सांगितलेलं, 3 दिवसांच्या आत माझे चोरी गेलेले दागिने पुन्हा परत मिळाले तरच मी अन्न ग्रहण करेल. आणि खरंच स्वामींनी तिची इच्छा ऐकली आणि तिची इच्छा पूर्ण केली. ही फक्त स्वामी कृपा आहे. ताई म्हणतात, आयुष्यात खूप मोठी आणि वाईट वेळ होती, पण स्वामींमुळे ती वेळ टळून गेली. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भक्तांनो, अत्यंत अद्भुत अनुभव. तुम्हाला आजचा हा अनुभव कसा वाटला कमेंट करा. तुमचेही काही असे अनुभव असतील तर नक्कीच शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.